मित्रांनो, अशा प्रकारचा खरडा माल गेलेला आहे, 150 रुपये कॅरेट. शिमला मिरची 10 किलो वजन, 150 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची शिमला गेलेली आहे, 480 रुपये कॅरेट, 480 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. दादा, व्हेरायटी कोणती? 507 का? 507 रुपये कॅरेट, 507. मित्रांनो, अशा प्रकारचा माल झालेला आहे, 550 रुपये कॅरेट. माल पाहू शकता, 550 रुपये कॅरेट.
वेळ मावशी पैसा का त्यांचा आमचं झालं. हा सांग.
शेवटचा कुठं आहे का दादा?
हा शेवट.
चांगली गेली आहे ना?
हा चांगली.
चांगली गेली ना? काय भाव गेली?
300 रुपये.
300 रुपये कॅरेट. मग आता याच्यानंतर परत काकडीच लावायची का?
हा, मग ऑगस्टमध्ये, ऑगस्ट टप्पा.
मग आता शेती खाली का?
नाही, आता घेवडा टाकायचा आहे.
एवढा टाकायचा काल.
घेवडा आणि वाल लावलेला आहे. पण मग आता सध्या ना घेवडा लागवड झाली तर मग ऑगस्टमध्ये काकडीचा टप्पा काढायचा. ते टाइमात थोडा बरा मार्केट राहतो.
ठीक आहे. ही कोणती व्हेरायटी आहे?
शाहीन शाहीन.
शाईन. चांगली. कुठल्या दादा, गाव कोणतं आपलं?
दोन वाडे, दोन वाडे.
तालुका?
तालुका पेठ, जिल्हा नाशिक.
ठीक, धन्यवाद. हे तुमचे आहे का? 314 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी आहे, 314 रुपये कॅरेट, 314. शाईन 465 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, 465 रुपये कॅरेट. ठीक आहे, त्याची नाही करत जाऊ. 465. 764. सागर का हो?
हा.
सागर व्हेरायटी 764 रुपये कॅरेट, 764.
काय भाव गेल्या?
चायना ना 545 रुपये कॅरेट. 545 रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारची काकडी आहे. थोडी मोठी साईज आहे, 545 रुपये कॅरेट. 570 रुपये कॅरेट ही काकडी गेलेली आहे. अशा प्रकारची साईज आहे मित्रांनो, माल पाहू शकता, 570 रुपये कॅरेट. अशा प्रकारचं गिलका आहे मित्रांनो, 314 रुपये कॅरेट. 314 रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारचं गिलका आहे, 510 रुपये कॅरेट गेलेलं आहे, 510.
अरे.
कोणती व्हेरायटी दादा ही? वनिता का? वनिता, वनिता माहीत नाही सर. 666 रुपये कॅरेट अशा प्रकारचं गिलका आहे मित्रांनो. कोणती व्हेरायटी हो?
हे काय नाव नाही सांगतो मला, शेतकऱ्याला माहिती.
666.
काय झालं
हां, 666, 666.
कोणाला गेलं तो आलं?
मित्रांनो अशा प्रकारचं रुशन व्हेरायटीचं कारला आहे, हे गेलेलं आहे 600 रुपये कॅरेट. 20वा खुडा माल संपत आलेला आहे, 20वा खुडा 600 रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारचा आर्यन व्हेरायटीचा माल आहे, 680 रुपये कॅरेट गेलेला आहे. 680 रुपये कॅरेट आर्यन व्हेरायटी माल पाहू शकता, 680 रुपये कॅरेट आर्यन व्हेरायटी. मित्रांनो अशा प्रकारे रुशन व्हेरायटीचा माल आहे, हा गेलेला 705 रुपये कॅरेट. रुशन व्हेरायटी 705 रुपये कॅरेट. 480 रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारची निर्मल व्हेरायटी आहे, 480.
लोटून द्या एवढ्या, लोटून द्या रे एवढ्या. ते नाही अंकुशा.
480 रुपये कॅरेट.
शेतकऱ्यांना नका मारू. आम्हाला घ्या न्यूज मध्ये, या इकडे.
600 रुपये कॅरेट. नागा व्हेरायटी दादा, किती कॅरेट आणले आज?
नागा व्हरायटी. आज होते ना 50 कॅरेट.
हे काय भाव गेले? 600.
हे 600 रुपये गेले.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला आज?
आज बस 650, 630 पर्यंत आज.
ठीक आहे. अजून काय आणलं?
अजून आता कारले होते ना.
कारले काय भाव जात आहे?
कारले 800 रुपयापर्यंत.
रुशन का?
रुशान रुशान.
ठीक आहे. एकदा गावाचं नाव सांगा.
आम्ही दिंडोरी जोरण,
ठीक आहे. नाशिक जिल्हा.
नाशिक जिल्हा.
धन्यवाद दादा.
950 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे.
तीन गेले याच्यात.
कोणाला?
यांची तीन आहे, पुढे ते 18 आहे ना.
950 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल मित्रांनो, 15 किलो.
कारण हे एकटाच आहे आता.
6001 व्हेरायटी मित्रांनो, 755 रुपये कॅरेट. कोणता ध्रुवाचा काय भाव गेला दादा?
योगेल गुरुवार
नाही नाही,
गुरुवार यंदा.
काय भाव गेला ध्रुवाचा आज? त्याच्यावरती पण भाव आहे का? 1200पर्यंत ध्रुवा. हा 6001 व्हेरायटी, हा गेलेला आहे 755 रुपये कॅरेट. माल पाहू शकता, 755, 6001 व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलम भरता आहे, हा गेलेला आहे. माल पाहू शकता, 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, 250 रुपये कॅरेट. 350, 350 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा सुपर माल झालेला आहे. गॅलम भरता 350. 370 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा वांगा आहे, 370. 370 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं वांगा केलं आहे 475 रुपये कॅरेट. 475 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचे लाल वांगे पाहू शकता, 501 रुपये कॅरेट गेलेलं आहे, 501. पालमपुरी व्हेरायटी 130 का हो?
हा, नाही नाही,
हे आपल्याकडे नाही चालत का जास्त? हे कुठं जाईल आता मग? मुंबई, गुजरातला जात आहे.
ये गुजरात चालतंय.
130 रुपये कॅरेट पालमपुरी व्हेरायटी, 130. 240 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचं वांगा आहे लांबडी. तुमचा आहे का?
301 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारची लांबडी वांगे सुपर 301. हा अशा प्रकारचा बदला बदला माल का 107 रुपये कॅरेट.
बदला बदला. चांगला 200.
नाही नाही, जास्त आहे, जास्त आहे.
हा. नाही, मी गाड्या उतरवून देईल.
107 रुपये कॅरेट.
वल्ला होईल माल म्हणून तसं दिसतोय ना.
हां हां,
चांगला आहे तो. पूर्ण पाण्यात सोडेल सकाळी.
असं का? निर्मल का दादा व्हेरायटी? काय भाव गेला?
140.
140 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, चांगला गेला. निर्मल का हो? 183 रुपये कॅरेट मित्रांनो, 183, 183 चांगला गेला. 207 रुपये कॅरेट. 207 ना?
हा, 400 450 भाव.
चॅनल आहे माझं. हॅलो. 313 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी?
निर्मल.
313. किती कॅरेट आणले दादा आज?
11.
11 कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज?
हा,
भाव कुठपर्यंत ऐकला?
भाव 400 पर्यंत होता, 300 400.
400पर्यंत आज झाला का?
हा.
ठीक आहे, चला बरं. 313 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. 535 रुपये कॅरेट. 535. अशा प्रकारचा माल झालेला आहे. 541 रुपये कॅरेट. 541. दादा व्हेरायटी कोणती? 15-22 व्हेरायटी, 200 रुपये ओझं. घ्या बांधू. 200 रुपये ओझं. 321 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. 321 रुपये ओझं.
हा, दे 60 यांची परत.
380. कोणती व्हेरायटी दादा ही? दादा व्हेरायटी कोणती होई? व्हेरायटी कोणती?
15-22.
15-22, 380. 380.
तीन उरले तीन. दादा ते चांगलं वजन कोणते पाहिजे तुझे जाय राहू दे.
मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
यांचे 250 रुपये घे रे मोन्या. 250 250.
405 रुपये ओझं. दादा व्हेरायटी माहिती आहे का?
नका राहू दे, राहू दे. पैसे नाही दे परत.
405 रुपये ओझं. मित्रांनो, अशा प्रकारचा माल झालेला आहे. 451 रुपये कॅरेट माल पाहू शकता. नाही नाही, 451 ना?
लागला चांगलं काढून
नाही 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 आपल्या.
बस झालं, चला बांधा एक.
मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहेत. चला तर आजचे किरकोळ बाजारभाव काय झालेले आहेत ते पाहूया. मार्केटमधली गर्दी पाहू शकता.
कडक माल लागतो कडक.
कडक काय आहे बा.
250 रुपये कॅरेट मित्रांनो. विरान व्हेरायटी आहे का? विरान 250 रुपये कॅरेट. अशा प्रकारची क्वालिटी.
असं 2-4 होता ना ते.
आणि हा मोठी साईज 500 रुपये कॅरेट.
400 450 रुपये चांगला माल आहे.
कोणती व्हेरायटी? अथर्व व्हेरायटी, 900 रुपये कॅरेट फायनल भाव. 900 900 900. काय भाव दिल दादा चवळी?
10 रुपये दिले बाय दादा, पाच मार.
400 रुपये कॅरेट चवळी मित्रांनो, अशा प्रकारची 400 रुपये कॅरेट.
हा भाऊ चवळी 450 रुपये.
हात काढा दादा. हां, 9 किलो वजन, 400 रुपये कॅरेट.
4.5 रुपये लाव त्याला म्हटलं.
550 रुपये कॅरेट.
लावेल रे तू त्याला.
जळगाव भरता 550.
दे ना मग, सांगू नको.
फायनल काय भाव विकला? 600 रुपये कॅरेट. 600 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, 20 किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारचा कांदा झालेला आहे 650 रुपये. 650 ना?
600.
600 फायनल भाव, 600 रुपये कॅरेट. सांगायचा भाव 700 रुपये कॅरेट, द्यायचा भाव 600 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल 700 रुपये कॅरेट. अशा प्रकारची भेंडी आहे मित्रांनो, 12 किलो वजन, 700 रुपये कॅरेट.
माल भेटून का पुढे तुम्हाला काय भेटतो मग लाखांचे म्हणून तुला असं माल भेट पाहिजे घंटा.
काय भाव घेतले दादा? 900.
सर्व मी 800 रुपये घे भेंडी घेतली.
900 रुपये कॅरेट मित्रांनो, 13 किलो वजन, 900 रुपये कॅरेट.
व्हिडिओ कॉल चालू आहे भेंडीचा.
900 रुपये कॅरेट माल चालू आहे.
देतो देतो. ओ ये घ्या, कोणाची ते.
अशा प्रकारची तोंडली पाहू शकता, 550 रुपये कॅरेट माल झालेला आहे. 550 रुपये कॅरेट, 20 किलो वजन. दादा, कोणती व्हेरायटी? सेंट व्हेरायटी, 250 रुपये कॅरेट. फायनल काय भाव दिला
दिलेच नाही अजून.
आता? अच्छा, आता आले का? 250 रुपये कॅरेट म्हणताय दादा. अशा प्रकारचा माल आहे, 12 ना.
काय भाव दिली?
आता चालू झाली भाऊ, आता चालू झाली.
कोणती नवतेच आहे का? नवतेच. काय भाव जाते दादा? काय भाव जाते? सॉरी,
ही 800 900.
800 रुपये कॅरेट. 800 ना?
मिरची काय भाव लावली रे?
900.
900. 900ची का?
10 किलो वजन, 800 रुपये कॅरेट. हे 200 जाते का? हे ज्या व्हेरायटी कोणती दादा? व्हेरायटी कोणती याची?
ही मला वाटतं आर्यमान का काय काय व्हरायटी.
व्हेरायटी नाही माहिती. 200 रुपये वजन मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे.
बोलो मार्केटमध्ये.
बाबा, कसे दिले गड्डी?
50 नाही दादा.
50 रुपये. अळूची पानं किती किलो आहे?
किलोचा नाही दादा, 100 पान आहे.
100 पानं, 10 गड्ड्या, 100 पानं, 50 रुपये बंडल अळूची पानं.
10 गड्ड्या.
हा ना, 30 रुपयाला 50 ला.
फायनल दादा की 700 का? 700 ना? 800 रुपये कॅरेट. सुरती गवार 800 म्हणतात बाबा. आणि 900, 900 रुपये कॅरेट.
900 रुपये.
9 किलो वजन.